SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
त्याची बरोबर आहे की नाही? किती महिने? 3 महिने झाले. अहो, दोन चार
कोगनोळी ग्रामपंचायतीमध्ये बाजारपेठेतील नागरिकांचा आक्रोश, मूलभूत सुविधा द्या या मागणीचे निवेदन. कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक 2 बाजारपेठमधील नागरिकांचा कोगनोळी ग्रामपंचायतीमध्ये दिनांक 12 रोजी मूलभूत सुविधा देण्याबाबत आक्रोश व्यक्त करत मूलभूत सुविधा द्या या मागणीचे निवेदन ग्रामपंचायत PDO यांना लेखी स्वरूपात देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीकडून बाजारपेठ या ठिकाणी सातत्याने दुर्लक्ष होत असून गटारी अस्वच्छ असल्यामुळे पाणी वेळेवर येत नसल्याने आणि या ठिकाणी रस्ता व्यवस्थित नसल्याने या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास होत असून प्रभागातील ग्रामपंचायत सदस्यांनी सातत्याने बाजारपेठ या भागामध्ये अक्षम दुर्लक्ष केल्याची भावना उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी येथील नागरिकांनी संबंधित ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अध्यक्ष व PDO यांना या प्रलंबित मागणीसाठी धारेवर धरले होते. सदर मूलभूत मागणीचे निवेदन ग्रामपंचायत PDO Jadhav यांनी स्वीकारून यावर लवकरच कामाला सुरुवात करू असे आश्वासन दिले. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, तात्यासो कागले, युवराज कोळी, कृष्णात खोत, सचिन परीट, धनंजय पाटील, दिलीप पाटील, रईस मुल्ला, सचिन मेंगाने, तात्यासाहेब पाटील, रमेश शेटे, महावीर वर्णे, संतोष वटारे, अभिजित पाटील, रोहित बानकापुरे, कुमार सांगरोळे, राहुल पाटील, चंदू कासार, सुहास पाटील यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
त्यांना 5,000 द्यायचं आम्ही, बरोबर आहे?
हा?
तुमची पण
मग ह्यांच्या तक्रारीमुळे आम्ही पाणी आणतो.
परंतु 2 दिवसांनी दुसरी 5 दिवसांनी.
सांगू दे, सांगू दे, खरं सांग, प्रामाणिकपणाने सांगायचं, खोटं बोलू नका.
पाटील साहेब, तुम्ही
काय?
2 दिवस.
ए, थांब, मुसलमान गल्लीला फास्ट कसं पाणी येत असं एवढं कसं उठतंय ना आमच्या गल्लीत का उडत नाही पाणी?
तुम्ही त्या कामगारांच्यावर तुमचं लक्ष ठेवा.
पाणी का उडत नाही? तुम्ही मुसलमान गल्लीला तुम्ही जेव्हा पाणी चालू केलं एवढं उडतंय.
पाणी आलं तर खाजगी पाणी आणलंच असतो आम्ही. आणलं असतं काय खाजगी पाणी?